पण माझा ते काढा हिस्सा वाटा. चौकशी करायला नको का? आपली बहीण आहे मोठी, तिला विचारावा पुसावा काय म्हणती काय नाही. आणि आता पोरगी मागाय चालाय, बहिणीची पोरगी दिसली अहो आजवर नाही बहीण दिसली तुला. कर बाय गावात गोळा सगळं घास गिसर गटड बिटड बांधून चांगलं बांध.
काय संदीप बापू, बरं आहे का?
अगो बाय कोण आलं गो, का आला?
मामा आले.
हा
काय तायडे, काय चाललंय?
काय नाही.
बाय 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 कस काय सवड झाली बाबा आजी याला, बरं झालं इतका लांब आला.
अरे मामा रस्ता चुकला आज.
कस काय बाय
अरे, रस्ता नाही चुकलो संदीपराव.
मग
हा, आपल्या माणसाकडे यायला काय सवड बिवड बघायला लागते का?
अरे मामा साध फोन नाही राव आम्हाला.
<laughs> फोन करायला लांबची माणसं आहे का तुम्ही? हा
हा इसरून गेला फोन करायचा, आता काय राहिलंय?
नाही बरोबर, लय कामात बिझी असताना राव तुम्ही.
काय चाललंय तिकडं, कस काय आहे? म्हातारीचं बरं आहे का, आईचं पप्पाचं बरं आहे का?
तायडे, तुझ्या आशीर्वादाने सगळं ओके एकदम, काळजीच करायची नाही काय.
बरं झालं
मस्त चाललंय टणटणीत आपलं, शेती बीती चालू आहे, हजार एक टन ऊस जातोय, काय कमी नाही, म्हातारा म्हातारी खुश.
तुमचं चांगलं चाललंय ना, तेच आमचं चांगलं म्हणायचं.
हा हा हा. <laughs>
बरं झालं.
तुमचं चांगलं म्हणजे काय तवा.
नाही नाही तसं नाही, पण कायम ध्यान होत असतं बरं का तुमचं.
हा मग नक्की.
हा, आपली जवळची माणसं आहे म्हणलं, पण कसं आहे कामामुळे यायला सवड नाही मिळत, काय नाही मिळत. हा
चांगलं चांगलं. काय मग आज लय विशेष
हा दिवाळी सनी गेली म्हणून ध्यान झालं.
विशेष काय नाही. <laughs> अहो दिवाळीला तर बहिणीची आठवण, अहो, फराळाचा घास जात नाही तिच्याशिवाय.
हा
पण कसं आहे आपलं आता ज्याचं त्याचं कामाचं व्याप असते, जाऊ द्या म्हणलं.
साडी आणून ठेवली होती का पण?
हा हा, साडी काय घेऊन बसला तुम्ही?
नक्की.
हा
बायको उलट म्हणत होती, आ, येईन तेव्हा बघता येईन, आले तर बघता येईन. आणि आता तो म्हणतो, हा साडी घेतली होती.
बायकोला बायकोला लई अक्कल आहे का?
काय काम काढलं मग मामा आज?
हा, कामाचं काय आहे? म्हणलं तायडीची गाठ भेट घेऊ आणि येऊ आपली चक्कर मारून.
हा बरोबर.
हम्म.
कामाशिवाय माणूस येतोय का?
नाही ना, बरीच सवड झाली भावाला आजी यायला बहिणीच्या गावाला.
आणि त्याचं महत्वाचं काय बोलायचं माहिती का मला?
हा काय बोलायचं?
आता तुमची पोरगी बरेच दिवस बघतोय मी, लहानाची मोठी झाली आता, शिक्षण बिक्षण बी चांगलं झालंय.
हा हा हा
झाला शिकायचं आज तिथं?
हा
हा मग आता मोठी पोरगी मला सांगा, म्हणजे जबाबदारी घरात ठेवणं बरोबर आहे का?
हम्म.
नाही बरोबर ना.
हा
मामाला काळजी लागली बरं का बाशीची.
हा मग
आणि मग अहो त्यांची काळजी आम्ही नाही करायची तर कुणी बघायची? हा उद्या परवा लग्नाची स्थळ आम्हालाच आणायला लागते ना, मामाशिवाय कोण आहे का?
नाही केलं आम्ही चालू बघायला.
अहो तुम्ही केलं हो, पण मामा कधी येणार का आम्हाला?
माग उभा राहायला.
मागं उभं राहायला काय? हा अहो मागं तर उभं आहेच आम्ही, पण लग्नात मागं राहून जमन का मामानी? आता तुम्ही सांगा ताई साहेब, माझा पोरगा एकदम आता मस्तपैकी शिक्षण बिक्षण झाले, ए सोन्यासारखं पोरग, सोनं, व्यसन नाही का काय नाही काय नाही, उद्योगधंदा करतोय चांगला.
हम्म हम्म.
म्हणलं आपलं त्या पोरासाठी जरा हिचा विचार करून बघावा.
अरे देवा, बघ हे कुडालं कुठं पीठ मोठं मोठं स्वतःच्या पोळी तूप वाढाय आला बिचारा भाऊ म्हणणार.
कोणाचा कोणाचा विचार करायचा? अरे मामा, तुम्ही मोठी माणसं, तुमचा बिझनेस आहे, आमचं काय गरीबाचं बाबा, कसं जमायचं?
अरे अहो त्याला काय, हा पैशानी मोठा असतो का माणूस? पैशानी कुणी मोठं नसतं, मन मोठं पाहिजे माणसाचं. हा
नाही नाही नाही, बरोबर आहे मामा, तर मन बघ आता.
हा मामा लय मोकळ्या मनाचा आणि चिपट्या सणाचा रे.
आता काय झालं तुला? हा
कुठं काय म्हणते, उलट मोकळ्या मनाने आलाय मामा आपल्या घरी, बघ ना.
मोकळ्या मनाने आलोय, मनात काय नाही आमच्या, एक रुपया अपेक्षा नाही. एवढी पोरगी देऊन टाक म्हणजे तू मोकळी मी मोकळा. हे पोरांच्या ताब्यात द्यायचं सगळं, आपण निघून जायचं.
हा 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 नको लाडी गोडी लावून ताकाची कडी करू, बस झालं.
येते आता
अरे
नाही भेटणार.
काय मस्करी करतोय काय मी? हा नाही भेटणार म्हणजे आमच्यापेक्षा चांगलं स्थळ कोणतं सांग बरं त्याला.
तिचं नशीब तिची अजून चाललंय मोर, शाळा शिकती ना जणू ती, चाललंय मोरच परितन.
अरे पण आमच्या घरात दिल्याने काय होणार आहे? काय वाईट आहे का आमच्या घरी काय?
अरे मामा, आम्हाला पोरगी तुमच्या घरी द्यायचीच नाही.
येते असं कुठं असतंय का? काय अडचण काय तुम्हाला?
अरे विचार तिला काय असन ती.
काय हसतो, विचार केला का वाटण्याच्या टायमाला? माझा हिस्सा वाटा कुठे इकून टाकले ना, आता चालला इकडं वर फवाड करून. काय भाऊ होई असल्याला भाऊ म्हणा होई,
हिस्सा वाटणीचं काय घेऊन बसली?
मग माझा हिस्सा हा इकून टाकला, विचारपूस नाही केला माझा, आणि आता मला पोरगी मागाय आलाय.
तुला कशाला हिस्सा?
अरे काय लायकी का तुझी? हे भाऊ होय काय गटार आहे.
अहो ताई साहेब, सोन्यासारख्या घरात दिली तुम्हाला. हा अहो दूध आणि ताक नुसतं असं वाहतंय पाट्यानी, आणि तुम्हाला काय हिस्साची गरज आहे?
हा हम्म. हा हा माझी मला आहे माझ्या घरी, तो माझा हिस्सा का नाही दिला?
आता काय हिस्सा द्यायचा आहे? हा गरज पडली असती तू मागितलं असतं, मी नाही म्हणलो असतो का तुला?
हा
अरे मामा, ते हिस्सा नकोच होता, फक्त विचारायला पाहिजे होतं. विचारलं का?
हा परस परस बाऱ्या झक मारली, मग निदान फायदा तरी फोडायच्या ना.
विचारलं विचार डायरेक्ट ती जमीनच विकून टाकली.
मला लय किती जरी असलं तरी सोन्याचा दूर निघला तरी तो माझी मला आहे माझ्या घरचा, पण माझा ते काढा हिस्सा वाटा. चौकशी करायला नको का? आपली बहीण आहे मोठी, तिला विचारावा पुसावा काय म्हणती काय नाही. आणि आता पोरगी मागाय चालाय, बहिणीची पोरगी दिसली अहो, आजवर नाही बहीण दिसली तुला.
अरे मामा, काय लाज बीज आहे का नाही? आलाय पोरगी मागायला. हा
अरे लय बिनलाज आहे त्यो.
हे बघा तुम्ही कधीच काय उकरून काढत बसलाय?
हा
हा अहो मला क
कधीच नाही, दोन चार पिढ्याच नाही तुझ्या काळातली आहे का माहिती तुला? आठवण झाली की माग बहिणीची?
अगं मी पडलो साधा भोळा माणूस, मला काय कळतंय कागदातलं? ते आपलं म्हाताऱ्याने काय केलं खबर डब मला नाही माहिती, टाकलं ते वावर इकून.
नाही बरं केलं.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. मामा तर म्हणलंय मोठं आहे.
हा
हा आणि मी काय म्हणतोय बर का, आता आहे ना, आता
नाही नाही,
हम्म
मला बी आहे ना मनातली सल राहिली होती, बहिणीला मला काय जमीन काय देता आली नाही, वाटणीच विचारता सुद्धा नाही आलं.
हम्म हा हा हा
त्यामुळे मी एक काय ठरवलंय माहितीये का, आता आहे ना तुझ्याकडनं रुपया घेणार नाही हुंड्याचा, डायरेक्ट फक्त पोरगी करून द्या, मानापानाने मोठं लग्न लावून द्या, हे काळजीच नाही काय.
हा बघ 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 मामा किती मोठ्या मनाचा आणि चिपट्या सानाचा आहे बघ.
लाज बीज सोडले काय हुंडा मागायला? हा?
आता हुंडा मागितला नाही तरी शिव्या घालताय, मग हुंडा घ्यावा अशी इच्छा आहे का तुमची?
आता कोण देतय?
अरे आम्हाला तो
आताच्या काळात हुंडा राहिलाय का? जख मारायची आणि ते मारायची.
हा मग तेच म्हणतोय, अहो हुंडा बिंडा काय गरजच नाही. या बघा मी तर उलट म्हणतोय,
पहिलं पोरांना द्यावा लागत होतो पैसे, आता पुरीला द्यावा लागत्यात. आणि तू म्हणतो हुंडा बिंडा नाही मागत. पुरीला दहा लाख रुपये दिले तरी मी पुरगी देत नसती.
अगल मी बहिणीच्या जीवावर लग्नच करणार नाही.
हा अगं काय अगं ठीक नाही
ऐकून घे तू.
नाही नाही
माझं काय म्हणणं आहे, निमानिम खर्च करून टाकू लग्नाचा.
नाही जमणार.
ते आम्ही आता पुरीवर सोडलंय, लग्न करायचं का नाही.
तू विचार बाशी, तुला हा म्हणत असली तर बघ.
<laughs> पो- पोरगी काय मामा शब्द बाहेर आहे का? होय तायडी,
मला नाही करायचं लगेच लग्न.
आ, करून टाकावं, जमून ठेवू आपण, तीन चार महिन्यांनी बार उडून देऊ
मला नाही करायचं. तुम्ही नका एवढी काळजी करू, आम्ही आमचं बघू.
आपण.
झाला विषय संपला. तिने सांगितलं ना आमचा आम्ही बघू.
हाला निघा, जाऊ द्या, बाजारला तुमचं आता.
अहो, मामा घरी चहा तर घ्या. काय आता
अगं काय त्याला रंग आहे, उरा ऊसाचं गुराळ ये वई, ताव रस ना कस त्याला, एरांडाचं गुराळ त्याला रस ना कसन. जाऊन दी, चल हाल.
बस झालं, चहा बी काय नको मला.
हा जा. हं, जा जा, जाऊ दे, चल घे आपलं वज बिजन, चल हो आपल्या घरी उद्या गाला चट जाईन तापला.
इथं आलतो मी.
जा हाल, बाजार तुझं, निघ. अगं इथून माग कधी नाही आठवण आली भाषेची नाही, भाषेची नाही, शाळा शिकते का, पैसे पाणी देऊ का घेऊ का, काय चाललंय काय नाही, पास झाली का नापास झाली, कधी चौकशी नाही केली. आणि आज चाला वर थोबाड करून त्याला लाज नाही वाटत का? लय भाव असला तरी काय करू मी? भावाला आजवर होती का बहीण दिसली का तवा? हा दिवाळी गेली सुनी, दोन दिवाळ्या झाल्या, लाखी पुनव झाली, दसरा झाला, तवा कवा नाही आठवण आली, जत्रा गेली तवर कसं नाही ध्यान झालं? हा पायापुरती बघत यात नुसते म्हणतात हा बरं आहे का ना आली का, नियाला नाही आले कोण जायला मोकळं आहे का?
तुला अटॅक यायचा, तू नको ना एवढं लोड घेऊ. तू आपलं तू जा घरी, बघू आपण पुढचं पुढं
जाऊ दे आई, एवढं काय.
तसं तर आहेच आहे, करणारच आहे.
काय करायचं. घरी येऊ.
घ्या चला.